नाही.
अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावाला या ठिकाणी समर्थन देण्यासाठी मी आपल्या पुढे उभा आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
कधी कधी असं वाटतं की त्याला विचारून नाव लिहिले की अशीच लिहिले तेच कळत नाही.
293च्या प्रस्तावावर समर्थन देत असताना
विचारून नाव लिहिले की अशीच लिहिले तेही कळत नाही.
डॉक्टर अनिल बोंडे साहेबांनी जी या ठिकाणी भूमिका मांडली, खरं तर विरोधी पक्ष वैफल्यग्रस्त मानसिकतेतून त्या प्रस्तावाला विरोध करतो की काय, या चित्र या ठिकाणी सभागृहामध्ये दिसतंय. मी जरी सभागृहामध्ये नौका सदस्य असलो अध्यक्ष महोदय, पण वस्तुस्थिती आपण जर बघितली, 8वा ते 2009 ते 14चे दिवस ते 5 वर्ष काळाकुट्ट अंधार त्या ठिकाणी माझ्या ग्रामीण भागामध्ये होता. 8वा ते 2009 ते 14चं चित्र माझ्या ग्रामीण भागातला शेतकरी भयभीत होऊन आत्महत्येकडे जास्त प्रमाणात वळून खऱ्या अर्थानं ग्रामीण अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झालेली होती. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आता जास्त नंतर कमी यापेक्षा वस्तुस्थिती आता निकालाच्या निमित्ताने पुढे आलीच आहे. पण आज या ठिकाणी प्रस्तावाच्या निमित्तानं मी सरकारचं अभिनंदन करेल की आज जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून जे आज वस्तुस्थिती आहे ती स्वीकारायला माझ्या विरोधी पक्षाला जड जात आहे. अहो, कुठल्याही 60 वर्षामध्ये राज्यकर्त्यांना शहाणपण सुचलं नाही की माझ्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये जर धोरण आणायचं असेल, अहो साधं त्यांनी साधं सॉइल हेल्थ कार्ड दिले नाही हो 60 वर्षात शेतकऱ्यांना आम्हाला. अहो नवीन नवीन चॅनल आले, स्पोर्टचे आले, नवीन नवीन महाराज आले, अध्यात्माचा आम्ही आदर करतो, पण शेतीवर आधारित चॅनल आणलं नाही कोणी. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी आज या ठिकाणी सरकारचं आवेदन यासाठी करतोय की या ठिकाणी माझ्या राज्यातला 1,37,00,000 शेतकऱ्यांना संरक्षित करून त्याचा गोपीनाथराव मुंडेच्या नावानं अपघात विमा योजना आली आणि त्याला संरक्षित करण्याचं काम केलं. शेतकरी करत असताना शेतीला दूर ठेवलं नाही अध्यक्ष महोदय. मग जो आकडेवारी अध्यक्ष महोदय, विदर्भ आणि मराठवाड्याच्या संदर्भामध्ये जर आपण बघितलं 2011 12 12 13 13 14 आणि 14 15चा जर आपण शेतकऱ्यांची संख्या जर बघितली, आज विदर्भ आणि मराठवाड्याचं बघितलं, मराठवाड्यामध्ये 11-12 मध्ये 14 लाख शेतकऱ्यांना त्या ठिकाणी इन्शुअर केलं गेलं होतं. 12-13 मध्ये 9,28,000 शेतकऱ्यांना इन्शुअर केलं गेलं होतं. आज 14-15 15-16 मध्ये तो आकडा 40 लाखावर पोहोचला आहे. 8 पटीने जास्त शेतकरी संरक्षित करून त्याला विम्याचं संरक्षण देण्याचं काम सरकारने केलं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी केवळ या ठिकाणी टीका टिप्पणी ते वाईट म्हणून आम्ही चांगलं असं म्हणणार नाही अध्यक्ष महोदय, ते नालायक म्हणून आम्ही लायक असं मी म्हणणार नाही अध्यक्ष महोदय. पण आज वस्तुस्थिती जर आपण बघितली अध्यक्ष महोदय, आता सरकारने 3402 कोटी रुपयाची राष्ट्रीय पीक विमा योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय या ठिकाणी आज
त्यांना बोलू द्या ना.
चला भास्कर, भास्कर झाला.
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा आहे की काय राहू द्या, काय राहू द्या, काय हे काय पद्धत आहे? तुम्ही नालायक असू शकता, हो ते असू शकतात, आमचं काय म्हणणं नाही त्याबद्दल, पण आम्हाला नाही म्हणायचं त्यांनी. त्यांना जर स्वतःला ते घ्यायचं असेल म्हणून तर म्हणून घ्यावं, पण ते नालायक म्हणून आम्ही नालायक असं म्हणणं कुठलं हा असंसदीय शब्द आहे. हा शब्द कामकाजातून काढला पाहिजे अध्यक्ष महोदय. मग असं तो तुमच्याकडे तुम्हाला ठेवा, तो तुम्हाला ठेवा, आम्हाला नको. तो तुम्हाला ठेवा, तुमच्याकरता ठेवा, तो तुमच्यासह तुमच्याकरता ठेवा, तुमच्यासह तुमच्याकरता ठेवा, आम्हाला नको.
चला भास्करराव चला.
तुमच्यासह तुमच्याकरता ठेवा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांना मला फक्त एकच सांगायचं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय याच्या मागे भूमिका एकच आहे की लायक नालायक यामध्ये कुठल्याही पद्धतीने समोरच्या सदस्याला दुखायचा येतो हे पात्रतेचा विषय या ठिकाणी आहे. आज अध्यक्ष महोदय वस्तुस्थिती जर बघितली, राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या माध्यमातून जे विम्याची 3402 कोटी रुपयाची रक्कम त्या ठिकाणी 34 लाख शेतकऱ्यांना मराठवाड्यातल्या देण्याचं काम या सरकारने केलं, हे सत्य त्या ठिकाणी आपण स्वीकारण्याचे या ठिकाणी आपण भूमिका ठेवली पाहिजे अध्यक्ष महोदय.
तो कामकाजातून वगळण्यात येतो.
अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी आपल्या पुढे बोलत असताना मला अभिमान वाटतो की अहो शेतकऱ्यांच्या मुलाच्या संदर्भामध्ये आम्हाला का रस्त्यावर यावं लागतं, का या ठिकाणी मराठा, ओबीसी, दलित, मुस्लिम समाजाचे मोर्चे निघतायत का, म्हणून आपण याचा विचार करण्याची अंतर्मुख होण्याची वेळ या ठिकाणी येते अध्यक्ष महोदय. आज गेल्या 50 वर्षामध्ये या ठिकाणी 5 वर्ष जर युतीचं सोडलं, पूर्णपणे काँग्रेस राष्ट्रवादी सरकार असताना अध्यक्ष महोदय माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी या सरकारने प्रामाणिक प्रयत्न केले. तो कर्जबाजारी असेल, तो त्या ठिकाणी दुष्काळाच्या गर्तेमध्ये असेल, त्याच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं असेल तर प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे म्हणून माझ्या सरकारने धोरण आणलं. राजर्षी शाहू महाराजांच्या नावानं फ्री प्रतिपूर्ती योजना आणून त्याला शिक्षणाच्या प्रवाहात टिकवलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, केवळ जय जवान जय किसान म्हणायचं, आम्ही शेतकऱ्यांची मुलं म्हणायची, मतं घ्यायची असं नाही अध्यक्ष महोदय. आज मला धोरणांवर बोलायला या ठिकाणी अभिमान वाटतोय अध्यक्ष महोदय. अहो 7-7 हजार कोटीचे बजेट आपण केली जलसंपदा विभागाची. आज प्रत्यक्षामध्ये काय हो, मागच्या मुख्यमंत्र्यांनी मान्य केलंय की एवढे हजारो कोटी दाखवून त्या ठिकाणी किती सिंचन वाढलं, 1% देखील सिंचन वाढलं नाही असे वक्तव्य त्या ठिकाणी आले अध्यक्ष महोदय. आज मला सार्थ अभिमान वाटतो, 7,272 कोटीचं मागचं बजेट, 7,500 कोटीचं हे बजेट आणि नाबार्डकडून अजून 12,000 कोटी आणले आणि सिंचनासाठी एक चांगला निधी उपलब्ध करून राज्यातली शेतकऱ्यांना सिंचनाची व्यवस्था कशी उभारता येईल याचे प्रामाणिक प्रयत्न सरकार करत आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या काळात घोटाळे ऐकले आपण, मला अभिमान वाटतो 2, 5 नव्हे 500 कोटी रुपये विविध संस्थांच्या त्या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून CSR उपलब्ध करून लोकसभा मिळाला, ही अतिशय अभिमानाची बाब आहे अध्यक्ष महोदय. एका बाजूला सरकारला कर्ज मिळत नाही अशी अवस्था मागच्या काळात असताना आता 500 कोटी रुपये लोकसभा मिळतो, ही एक अभिमानाची बाब या जनतेने या ठिकाणी सरकारच्या वतीने दाखवला विश्वास या ठिकाणी दिसतो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी बोलत असताना शेतकरी संरक्षित केला, शेती संरक्षित केली, त्याच्या मातीचं संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून नानाजी देशमुखांच्या नावानं त्या ठिकाणी आपल्या राज्यातला मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातल्या शेतीसाठी 5000 गावं संरक्षित करून त्या ठिकाणी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आणून शाश्वत शेतीच्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्याचं काम सरकार करत आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज शेतकरी आत्महत्या गर्तेमध्ये आहे, मान्य आहे मला, 100% तो सुखावलेला नाहीये, पण तो केवळ या ठिकाणी 2 वर्षाच्या परिस्थितीमुळे नाही, मागच्या धोरणामुळे परिस्थिती आली अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आज या ठिकाणी शेती, शेतकरी, त्या ठिकाणी पीक विमा असेल, त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याला सिंचनाच्या सुविधा असतील. आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय, आज जर वस्तुस्थिती बघितली आपण, अहो थोडंसं आठवा अध्यक्ष महोदय, मला खेद वाटतो, मागच्या 2 वर्षापूर्वी माझ्या जळगाव जिल्ह्यातल्या पारोळा तालुक्यात गोळीबार झाला अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याला बियाण्याच्या लाईनीत उभा होता, गोळीबार करावा लागला. आज गेल्या 60 वर्षामध्ये हे पहिलं सरकार आहे की शेतकऱ्याचे इनपुट जे कपाशीचे बीटी बियाण्याचे भाव कमी करणारं सरकार जर कुठलं असेल ते भारतीय जनता पार्टी सरकार अध्यक्ष महोदय लक्षामध्ये घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, 101 कोटी 32 लाख शेतकऱ्यांना जवळजवळ 72 कोटी रुपये त्याचे बीटी बियाण्याचे पैसे वाचले, 750 रुपये प्रति बॅगने भाव कमी केले अध्यक्ष महोदय. आज युरियाची काय परिस्थिती होती हो, शेतकऱ्याचा अनुदानित युरिया इंडस्ट्रियलायझेशनसाठी वापरला जायचा आणि शेतकऱ्याला युरिया मिळायचा नाही, चढ भावाने युरिया घ्यावा लागायचा अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या 293 अन्वय प्रस्ताव जो दिला आहे त्याला समर्थन करत असताना मला अभिमान वाटतो की या सरकारनं नीम कोटेड युरिया आणला आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला चढा भावाने युरिया घेण्याची गरज पडत नाहीये. आज शेतकऱ्याचे कपाशी बियाण्याचे भाव कमी केले, नीम कोटेड युरिया आणून त्याला त्या ठिकाणी निविष्ठा त्याला संरक्षित दिला. आज त्याला जलयुक्तच्या माध्यमातून वॉटर ऑडिट करून त्याला गावातलं पाणी गावात जिरून त्याला सक्षम केलं जात आहे. आज त्याला संरक्षण दिलं जात आहे. आज त्याच्या शेतीचं आज सर्वंकष विम्याचं धोरण तयार केलंय. आणि म्हणून आज शेतकरी, शेतकऱ्याचा मुलगा या सगळ्या व्यवस्था प्रॉपर पद्धतीने करून त्याला आत्महत्येच्या गर्तेतून बाहेर काढण्याचं काम या 24 महिन्यामध्ये या सरकारने केलं. आणि म्हणून या प्रस्तावाच्या माध्यमातून मी सरकारचं अभिनंदन करतो. आज अभिनंदन करत असताना निश्चितपणे काही त्रुटी त्या ठिकाणी काही सूचना मी करू इच्छितो अध्यक्ष महोदय. आज माझा उत्तर महाराष्ट्रातला जो नारपार प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय, आज माझं गिरणा खोरं आज आमचं हे अतितुटीचं खोरं आहे अध्यक्ष महोदय. आज आमच्या जळगाव, धुळे, नाशिक जिल्ह्यामध्ये नारपारच्या संदर्भामध्ये विरोधकांनी आतापर्यंत केवळ घोषणा केल्या, त्यांना हद्दपार तर नक्कीच लोकांनी केलं, पण आज जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन साहेबांकडून आमच्या उत्तर महाराष्ट्राला अपेक्षा आहे की नारपारच्या प्रकल्पाचा डीपीआर तयार करून त्याच्यासाठी त्या ठिकाणी डीपीआर नुसार निधीची तरतूद करून ते पाणी आपल्या गिरणाचा अतितुटी खोऱ्याला कसं मिळेल त्याचं धोरण जर स्वीकारलं गेलं, त्या संदर्भात जर अजून खंबीर पावलं टाकल्या गेली तर निश्चितपणे उत्तर महाराष्ट्र शेतकऱ्याला एक आनंद होईल. आम्हाला अभिमान आहे, अक्कलपाड्याचा आपण प्रकल्प त्या ठिकाणी पंतप्रधान कृषी सिंचाई योजनेमध्ये घेतला. आम्हाला अभिमान आहे, शेळगाव असेल किंवा मेगा रिचार्ज प्रोजेक्ट असेल किंवा त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्यातले आमचे खानदेशातले प्रकल्प असतील, याला निधी उपलब्ध केला आहे, त्याला गती मिळाली आहे. पण हे करत असताना आज आपल्याला मला सांगायला अभिमान वाटतोय की या संदर्भामध्ये आज शेतकऱ्याच्या कृषी मालाला भाव नाही म्हणून विरोधक सांगतायत. या ठिकाणी प्रस्तावाला विरोध करायचा म्हणून केवळ विरोध करून चालणार नाही. आज त्यांनी विरोध करायचा, आम्ही त्याला सांगायचं की ते वाईट, आम्ही चांगल्यापेक्षा मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी 50 वर्षात प्रोसेसच्या चेन्स उभारला गेला आणि अध्यक्ष महोदय, आज मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, इथे सूतगिरण्या नाहीये. पश्चिम महाराष्ट्रात जिथे कापसाचं बोंड येत नाही अध्यक्ष महोदय, 60 वर्षात त्यांनी धोरण स्वीकारलं नाही. मला अभिमान वाटतो की जामनेर असेल त्या ठिकाणी विदर्भातल्या त्या ठिकाणी असेल, मराठवाड्यात असेल, त्या ठिकाणी सूतगिरण्या तयार करून, कॉटन टेक्स्टाईल पार्क करून, कृषी प्रक्रिया करून शेतकऱ्याला शाश्वत भाव देण्याच्या दृष्टिकोनातून धोरण तयार करण्याचं काम सरकार करत आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आज या निमित्तानं मी फक्त शेवटची मागणी या ठिकाणी करेन की अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाला मी पाठिंबा तर देतो, पण एक शेवटची सूचना या ठिकाणी करेन की या ठिकाणी आज सभागृहामध्ये जलसंपदा मंत्री महोदय बसलेले आहेत. जलसंपदा मंत्री महोदय, आपण जर त्या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातल्या लोंढे वरखेडे बॅरेज असेल, त्या ठिकाणी नारपारच्या प्रकल्पाला जर गती दिली तर अजून जे प्रयत्न शासनाचे चालू आहेत त्याला मोठ्या प्रमाणात गती मिळून खानदेशातला शेतकरी सुखावेल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.